मान्सूनपूर्व पावसाचा मेंढपाळांना फटका, तर ग्रामीण भागातील जनजीवन विस्कळीत झालं. रात्रभर झालेल्या पावसामुळे मेंढ्यांचे हाल झालेत. मान्सूनपूर्व पावसाचा फटका बसलाय. मेंढपाळ कुटुंबांचे आणि मेंढ्यांचे हाल झालेले पाहायला मिळत आहेत. उत्तर पुणे जिल्ह्यात मान्सूनपूर्व पावसानं जोरदार हजेरी लावल्यानं ग्रामीण भागात जनजीवन विस्कळीत झालंय. विशेषतः मेंढी पालन करणाऱ्या कुटुंबांवर या पावसाचा मोठा फटका बसला असून रात्रभर पडलेल्या पावसामुळे आणि झालेल्या गारठ्यामुळे मेंढ्या अक्षरशः कुडकुडून गेल्या. आणि याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी अमोल दरेकर यांनी, पाहूयात.
उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये अक्षरशः मान्सूनपूर्व पावसाने हाहाकार केलेला आहे आणि या ठिकाणी शेतीबरोबरच आता मेंढपाळांची सुद्धा खरं तर एक धावपळ होताना पाहतोय आपण. मी आता मेंढाच्या वाड्यावरती आलेलो आहे आणि आपण पाहू शकताय की हे मुक जनावर उभं अक्षरशः रात्रभर पावसामध्ये थंडीत गारठलेलं आहे आणि या भिजल्यामुळं या ठिकाणी या मुक्या प्राण्यांना अक्षरशः आपल्या थंडीनं कुडकुडल्यासारखी परिस्थिती पाहतोय. काही जनावरं जवळपास मृत्यूच्या उंबरठ्यावरती आहेत आणि या उघड्यावरती असणाऱ्या प्रपंचामध्ये या मेंढपाळांचा मोठ्या प्रमाणात खरं तर हाल होताना आपण पाहतोय. या ठिकाणी हे जे मेंढी आहेत ते खरं तर रात्री पावसामध्ये भिजल्यामुळं मृत्यूच्या उंबरठ्यावरती आहे. तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पशुधनांना या ठिकाणी सर्दीसारख्या आणि जे आजार आहेत ते आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत मेंढपाळ आहेत. काय सांगाल, रात्रीभर पाऊस चालू आहे आणि याचा काय फटका बसलाय?
रात्री 9 ते 10 वाजल्यापासून पाऊस चालू झाला आहे आणि त्या जित्राबाला इतकं त्रास झाला की त्याच्यात माझं एक बकरू असं पसरलं आहे गारठून आणि ते गारटल्यामुळं ते काय सुधरत आता सुधरू नाही शकणार, ते जाण्याचा प्रयत्नात आहे. आणि रात्रीपासून वारं जे आलं, वाऱ्या खैदानाने आमचं बिराड बिराड सगळं हे झालेलं आहे. आणि आता या आजारामध्ये लाळ आली, खुरकत आला आणि असा 50 आजार चालू होतात त्याला, पण ते काहीतरी केलंच पाहिजे असं.
नक्कीच या मान्सूनपूर्व पावसानं खऱ्या अर्थानं शेतकऱ्या या ठिकाणी मेंढपाळांचं मोठ्या प्रमाणात नुकसान केलेलं आहे आणि या मुक्या प्राण्यांना या अवकाळी पावसामध्ये असणाऱ्या रात्रभर गारठल्यामुळे या ठिकाणी रोगराईला सामोरं जावं लागणार आहे. अमोल दरेकर, Jai Maharashtra, जुन्नर, पुणे.